इथंच तर बिनसलं. छत्तीस जागा भाजपला हव्यात, उरली सुरली फोडणी तुम्ही द्या, हा हायकमांडचा आदेश. चाळीस मिनिटं शिंदे शहांपुढे विनवणी करतात आहे, त्यांना तिकीट दिलं नाही तर ते ठाकरेंकडे जातील ही भीती. भाजप - ठाकरे मागच्या वेळी इथंच वाजलं होतं, शिंदेंना आता समजतंय मुख्यमंत्री केल्याची किंमत काय. सात ते आठ जागा फक्त इथे जुळेना. शिंदेकडे खासदार तर आहेत पण त्यांना भाजप तिकीट देईना. नेमकं घडलंय काय? अगोदरच शिंदेंचे खासदार हे कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतील अशा बातम्या समोर आल्या होत्या आणि आता तसंच घडताना सुद्धा दिसतंय. त्याला कारण असं, एकनाथ शिंदे यांच्यासोबत तेरा खासदार आहेत. त्या तेरा खासदारांपैकी आठ विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची भाषा ही भाजपा हायकमांड करतंय. मग या आठ तिकीट कापलेले खासदार हे कमळाच्या चिन्हावर लढले तर यांना तिकीट दिलं जाणार का, हा प्रश्न आहे. जर यांनी भाजपामध्ये प्रवेश केला तर यांना तिकीट दिलं जाणार का, हा प्रश्न आहे. म्हणजे इथे कुठे ना कुठे शिंदेंचा गेम होतोय हे दिसून येत आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना अवघ्या पन्नास आमदारांच्या जीवावरती मुख्यमंत्री केलं होतं, त्याची काही ना किंमत ही भाजपला एकनाथ शिंदेंना द्यावीच लागणार आहे आणि तीच किंमत आत्ता मोजली जाते का असा प्रश्न निर्माण होतोय. दोन हजार एकोणवीसच्या जागा वाटपाच्या वेळी सुद्धा ठाकरे आणि भाजपाचं इथेच बिनसत होतं. जागा वाटपामध्ये मोठा भाऊ म्हणून आपण जास्तीच्या जागा लढवणार यावरती भाजपा ठाम होतं आणि ठाकरेंनी काही केलं तरी भाजपाची मनमानी चालू दिली नाही, स्वतःची पॉवर वाप-, वापरली नाही तर आपण सेपरेट निवडणुका लढू असं ठाकरे सांगत होते. कदाचित त्यांच्यामध्ये स्वतःच्या जीवावरती निवडणुका लढण्याचा दम होता असं देखील त्यावेळी म्हटलं गेलं होतं. आता काय घडतंय? आताही तसंच काहीसं घडतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा मंगळवारपासून महाराष्ट्र दौरा सुरू झालाय. अमित शहा यांनी महाराष्ट्रात संभाजीनगर येथील सभेद्वारे लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकलेत. या सभेनंतर अमित शहा यांनी मंगळवारी रात्री उशिरा महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. या बैठकीत काय चर्चा झाली, काय घडामोडी घडल्या त्याची इनसाइड स्टोरी समोर आली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून सुटला नाही. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात काही जागांवरून मतभेद आहे. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, शिरूर अशा काही मतदारसंघांचा तिढा अजून सुटला नाही. काल अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हाच तिढा सोडवण्याचा प्रयत्न झाला. रात्री उशिरा अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यात बैठक झाली. तब्बल चाळीस मिनिटं ही बैठक सुरू होती. आपल्या पक्षाला लोकसभेच्या अठरा जागा मिळाव्यात यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते. राज्यात आपण उठाव केलाय आणि सर्व आमदार खासदार सोबत घेऊन पक्ष वाढवत असल्याचंही शिंदे यांनी म्हटलंय. निवडणुकीसाठी आपल्या पक्षाच्या सर्व तेरा विद्यमान खासदारांना तिकीट द्या अशी आग्रही मागणी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली आहे. अमित शहा यांनी त्यांना विविध मतदारसंघात ग्राउंड रियालिटी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेचे काही उमेदवार जिंकणार नाही, तिथे भाजपा जिंकू शकते असा अमित शहा यांचा सूर होता. शिवसेनेच्या वाट्याला किती जागा येणार हे चित्र अजून स्पष्ट नाहीये. शिवसेनेच्या काही खासदारांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाल्याचं बोललं जातंय.
तिकीट मिळेल की नाही असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. काही खासदार पुन्हा उद्धव ठाकरे गटात जाण्याचाही विचार करतायत. मित्रपक्षाला जागा दिल्या तर आपलं काय होणार असा प्रश्न भाजप उमेदवारांना पडलाय. शिंदेसोबत आलेले नेते यांनी पुन्हा उद्धव ठाकरे गटाची वाट धरल्यास तो त्यांच्यासाठी मोठा राजकीय फटका ठरेल. सत्तेत तिघही एकत्र असले तरी सध्याच्या परिस्थितीत जागा वाटपाचा तिढा सोडवणं हे महायुतीमधील मुख्य आव्हान आहे. दरम्यान आता अशा कोणत्या जागा आहेत ज्यामुळे महायुतीचा तिढा सुटत नाहीये? त्यातील एक उत्तर पश्चिम मुंबई, दोन रत्नागिरी सिंधुदुर्ग, तीन रायगड, चार शिरूर, पाच मावळ, सहा नाशिक, सात रामटेक, आठ पालघर, नऊ ठाणे, संभाजीनगर, दहा अकरा धाराशिव, बारा परभणी आणि तेरा यवतमाळ या जागा आहेत जिथला तिढा अजून सुटत नाहीये. आता कदाचित एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदार आणि खासदारांना कळत असावं की दोन हजार एकोणवीसला ठाकरेंनी कशी आपली पॉवर वापरली आणि आपल्याला जागा मिळवून दिल्या होत्या. आता हीच गोष्ट शिंदेंना करायची, परंतु आता ते कशी करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.